नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलो आहोत जत येथील निवडणूक कार्यालयामध्ये. आज सकाळी मतदानाला जोरदार सुरुवात झाली. सकाळी 10 वाजेपर्यंत साधारणतः 60% मतदान झालं होतं. हळूहळू मतदानाला गती आली. एकंदरीत 5 वाजेपर्यंत साधारण 62% मतदान झालं होतं. साधारण आता 6 वाजलेले आहेत. हळूहळू जतमधल्या काही पेट्या या ठिकाणी आलेल्या आहेत. साधारणतः रात्री 11 वाजेपर्यंत सगळ्या पेट्या येण्याची शक्यता आहे. एकंदरीत 70%च्या आसपास मतदान होण्याची शक्यता आहे. बाकी जर बघितलं तर माडग्याळ तालुका जत या ठिकाणी जे केंद्र आहे या ठिकाणी स्लो गतीनं मतदान सुरू आहे. अजूनही मतदान सुरू आहे. 7 वाजले तरी साधारण एक 15 ते 20 मिनिटात ते मतदान प्रक्रिया संपेल. तसेच सोनाळे येथे सुद्धा अजूनही हळूहळू मतदान सुरू आहे. त्यामुळे साधारणतः संपूर्ण जत तालुक्यातील मतदानाच्या पेट्या यायला साधारण 11 ते 12 वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता जत तालुक्यामध्ये अगदी शांततेत मतदान झालेलं आहे. एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर संपूर्ण यंत्रणा जी गेले अनेक दिवस शासकीय यंत्रणा राबते ते अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. जतचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय कुमार नष्टे हे अगदी दिवसभर या ठिकाणी बसून अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्यासोबत जतचे तहसीलदार आहेत, त्यानंतर अप्पर तहसीलदार यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जत शहरातल्या काही पेट्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बाकीच्या पेट्यासुद्धा अगदी तास 2 तासात या ठिकाणी पोचतील. जशा जशा पेट्या येतील, कुठल्या कुठल्या गावची किती किती टक्केवारी आहे, ती पूर्ण टक्केवारी आपण येणाऱ्या अर्ध्या तासात देणार आहोत. धन्यवाद.